हो, लाईव्ह स्ट्रीमिंग आहे.
बोलता का 2 मिनिटं? बोला. आपल्यासोबत हे बघू शकता तुम्ही, सचिन दादा आहे, या ठिकाणी पाटलांना भेटण्यासाठी आले.
नमस्कार.
काय सांगाल दादा?
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. माझी विनंती राहील सगळ्या मुंबईकर आणि पुणेकर बांधवांना आणि कोकणात राहणाऱ्या तमाम मराठ्यांना, आम्ही तुमच्याकडे पाहुणे म्हणून आलो आहोत. माझी आता तुमच्याकडे खास करून असे लोक जे वकील आहेत, CA आहेत, लेखक आहेत, शिक्षक आहेत, हे उच्च शिक्षित असतात, यांना व्यवस्थित समजतो विषय, यांना लिखाण करता येतं, आपले प्रगल्भ विचार लेखणीतून मांडता येतात. माझी विनंती राहील या सगळ्या तमाम उच्च शिक्षित, अतिउच्च शिक्षित बांधवांना, तुम्ही इथे नाही येऊ शकले तरी हरकत नाही, आलेत. कित्येक ऍडव्होकेट्स मी सकाळपासून बघितले, शिक्षक बघितले, प्रिन्सिपल्स बघितले वेगवेगळ्या शाळांचे, पण तरी सुद्धा जर का तुम्ही आले नसाल तर येण्याचा प्रयत्न करा. नसेल येत आहेत हरकत नाही, तुम्ही सुद्धा समाजाचे प्राइसलेस असेट आहात. तुम्ही आजपासून, आता या क्षणापासून मनोज जरांगे पाटील हे तीन शब्द, मराठी, हिंदी, इंग्रजी, खास करून इंग्रजी, मराठी अस्मिता हृदयात ठेवा, हिंदी आणि इंग्रजी भाषा डोक्यात ठेवा आणि या तीन शब्दांचा वापर करून फेसबुक वरती पोस्ट लिहा. गाडी येते, गाडीला रस्ता द्या.
ऋषी तारक.
नमस्कार. फेसबुक वरती काही ना काही सकारात्मक पॉझिटिव्ह पोस्ट करत राहा. सकारात्मक हा शब्द यासाठी इम्पॉर्टंट आहे कारण इथे विषय खूप संवेदनशील आहे. दोन्ही मराठा समाजाच्या गरजा आपण मांडायला इथे आलेलो आहे. आपल्या समाजाची दुःख तेवढी प्रकट करा, न घाबरता प्रकट करा. काही कोणी तुमचं बिघडवणार नाही, अजिबात कोणालाही घाबरू नका. हा घाबरण्यासारखा विषय नाही. मुळात हा विषय कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाहीये, कोणत्याही पक्षाच्या समर्थनार्थ नाहीये. हा विषय पूर्णपणे समाजाचा आहे, सामाजिक विषय आहे. ही गोष्ट डोक्यामध्ये पूर्णपणे क्लिअर ठेवा. आता जर तुम्ही बोलले नाही तर मग काही खरं नाही. पाटलांची परिस्थिती तुम्ही बघताय. लाख मराठा. Thank you sir, thank you.
खूप खूप धन्यवाद सचिन दादा. बोला तुम्ही. बोला. बोल रे. बोला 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 बोला, हात बोला दादा, कुठून आला तुम्ही आणि तुमचं नाव सांगा.
सर, आम्ही बीडवरनं, बीड तालुक्यात आमचं गुंदावडगाव म्हणून गाव आहे. आमच्या गावातून सरासरी 50 लोक आलेले आहेत. तसं बीड जिल्ह्यातून आमच्या लाखोच्या संख्येने इथं सर्व मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या 29 तारखेपासूनच, कालपासूनच दाखल झालेले आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लाखोंचा जनसमुदाय हटणार नाही. जर तसा वेळ प्रसंग आला तर घराघरातला मावळा या ठिकाणी येऊन थांबणार आहे आणि जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार आहे. त्यामुळं Mumbai ही जाम करण्याची ताकद ही मराठ्यामध्ये आहे, या आतापर्यंत अजूनपर्यंत या सरकारला काय लक्षात आलेलं नाहीये.
एक मराठा,
सरकार सरकार
एक मराठा.
सरकार किती सरकार एवढे वर्ष झालं, आजही आमचा छळ करतोय, आमचा अंत पाहण्या पाहू करतोय. आणि सरकारला एवढीच विनंती करतो की तुम्ही आमचा एवढा अंत बघता कशासाठी? ज्या वेळेला आमचा मराठा समाज हा भावनिक समाज आहे, सर्व 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारा समाज आहे, आज त्या समाजावर वेळ आलेली आहे. आज त्या समाजामधल्या मुलाबाळाच्या शिक्षणाचा प्रश्न सुटत नाहीये, अनेक तरुणांना रोजगार नाहीये, अनेक आमचा ठीक आहे शेकडो वर्ष आमचा समाज आज स्वतःला जगू शकत नाही, त्याच्याकडे असलेली 2-4 एकर ती जमीन त्याला जगू शकत नाही. हा असा एकदम अतिशय अतिवृष्टीसारखा प्रश्न निर्माण आमचा मराठा समाजावर झाला आहे. म्हणून मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील गेली अनेक वर्ष